माळ्यांचं दुखणं आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात पोटशूळ आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
लक्ष्मण हाकेंचा हा व्हिडिओ आपल्याला खोटा वाटतोय का? कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं त्या लक्ष्मण हाकेंना बदनाम करण्याचं षडयंत्र कुठेतरी आपल्याला या व्हिडिओमधून दिसून येत आहे का? का लक्ष्मण हाकेंच्या पोटातलं ओठावर आलंय नेमकं? म्हणजे लक्ष्मण हाके यांचा जर हा व्हिडिओ जर खरा असेल तर मग लक्ष्मण हाके ओबीसी समाजासाठी शेवटी गोल गोटाच निघाला म्हणावं लागेल. मराठ्यांचं आरक्षण हे ओबीसी वर्गातूनच घेऊ असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस आंदोलन पेटवलं, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं आंदोलन झालं, त्यावेळी एक हाती जर खिंड कुणी लढवली असेल तर त्या छगन भुजबळांनी लढवली होती. येवल्याचं येडपाट पासून तर पार त्यांना नको ती विशेषण लोकांनी ऐकली, पण ओबीसी समाजासाठीचा लढा देणारे एकमेव छगन भुजबळ होते. छगन भुजबळांनी काँग्रेसमधले वडेट्टीवार वारांपासून तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून तर त्या भाजपातल्या नेत्यांना सुद्धा साथ घातली होती ओबीसींच्या, आणि त्यांनी खिंड लढवली होती. ओबीसींचा आरक्षणाला किंवा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता तुम्हाला काय करायचं ते करा म्हणून खिंड लढवणारे हे छगन भुजबळ होते. त्यावेळेस लक्ष्मण हाके नेमके तुम्ही कुठे होता? तुम्ही फेसबुकवर, इन्स्टावरच होता ना? नेमकं त्यावेळी तुम्ही या आंदोलनामध्ये कधी आलात? त्याच वेळी आलात ना ज्यावेळी परळीकरांना कुठेतरी परळीकरांवर या आंदोलनाचा शेक परळीकरापर्यंत गेला, त्यावेळी तुम्ही पोहोचले. तुम्ही ओबीसी साठी आले का? छगन भुजबळांच्या खांद्याला खांदा देऊन लढण्यासाठी तुम्ही मैदानात नव्हते. आणि तुम्ही जे आज तुमच्या पोटातलं ओठावर आलेलं दिसतंय, म्हणजे एकंदरीतरित्या माळे समाजाचं हे एक दुःख आहे की ओबीसींचं नेतृत्व माळी समाजाकडून धनगर समाजाकडे जात आहे असं तुम्ही म्हणताना दिसताय. अहो, तुम्ही स्वतःला एकमेव धनगर समाजाचे नेते जे समजायला लागलात ना, हाच तुमचा मुळामध्ये भ्रम आहे. कारण या भाजपानं आता आतापर्यंत किती समाजाचे, धनगर समाजाचे नेतृत्व ज्यांना खरंच आदिवासी मधून त्यांना आरक्षण द्यायचं म्हणून त्यांनी नादी लावले आणि पुन्हा त्यांची वासलात लावली, ते बघा जरा पाठीमागे जाऊन. आणि त्यातच आता तुमचा नंबर कितवा लागणार आहे आणि तुम्ही काय करताय? तुम्ही जे स्वयंभू नेते होऊन बसला होतात ना, तुम्ही धनगर समाजाचे नेते झाला नाहीत पूर्ण. महादेव जानकरांना ते दुःख विचारा. आणि तुम्ही धड ओबीसीचे होऊ शकला नाहीत. जर माळी समाजाच्या जर नेतृत्व तुम्हाला सहन होत नसेल आणि तुम्ही म्हणत असाल की या छगन भुजबळांच्या किंवा या माळी समाजाच्या पोटात दुखतंय, तर हे ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्यास तुम्ही पात्र आहात का? आणि तुम्ही तेवढ्यावरच थांबलेले नाही आहात ना. छगन भुजबळांची दोन्ही पोरं बिनकामाची म्हणून निघालात, पण मग तुम्ही तरी असं कोणतं काम केलंय? जेवढा काही लढा मंडल आयोगाच्या विरोधामध्ये ज्यांनी ज्यांनी कमंडल काढलं त्यांच्या विरोधात छगन भुजबळ लढले हो. आणि जे काही ओबीसी समाजाचा नेतृत्व म्हणून त्यांना स्वतः छगन हे आपले गोपीनाथराव मुंडे साहेबांपासून तर हे वडेट्टीवारांपर्यंत सगळ्यांनी ओबीसीचं नेतृत्व म्हणून छगन भुजबळांना मान्यता दिलेली आहे. भलेही तुम्ही नाही देणार, आता तुम्ही तुमची धावपळ होईल कदाचित की छगन भुजबळांचं माझं नातं का कोणत्या पद्धतीचं ते सांगण्याचाही प्रयत्न कराल तुम्ही. आणि तुम्ही हेही म्हणणार की ओबीसी समाजांमध्ये फूट पाडण्यासाठीचं हे षडयंत्र आहे. तुम्ही ओबीसी समाजासाठी लढतच नव्हता मुळामध्ये, तुम्ही लढत होता स्वतःसाठी. तुम्ही धनगर समाजाचे सुद्धा होऊ शकले नाही तर तुम्ही ओबीसी समाजाचे कसे होणार? अहो, धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठीचा तुमचा लढा होता ना, तो कुठे नेऊन ठेवला तुम्ही? तुम्ही किती प्रश्न विचारताय, त्यासाठी किती आंदोलन आहेत? काढा ना मुंबईमध्ये, मुंबईवर तुम्ही मोर्चा काढा, मंत्रालयावर मोर्चा काढा, पण धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण घेतल्याशिवाय बसणार नाही लक्ष्मण हाके म्हणा ना. कुठे चाललायत तुम्ही, कुठे घेऊन चाललायत समाजाला? आणि खरोखर जर लक्ष्मण हाकेंचा हा व्हिडिओ खोटा नसेल तर त्यांनी उद्याच एक मुख्यमंत्र्यांना सांगून एक एस आय टी स्थापन करावी, त्यांचे व्हॉइस सॅम्पल द्यावेत आणि ते तपासून घेऊन, कारण दोन समाजामध्ये वितुष्ट पेरण्याचं काम इथून मागं त्यांनी मागच्या आंदोलनामध्ये सुद्धा तेच केलं आणि आताही ते माळी समाजाच्या विरोधात जे बोलतायत ते कुठेतरी दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून ते बोलत असतील आणि अशांतता निर्माण होत असेल तर ही गंभीर दखल शासनानं घ्यायला पाहिजे, कारण कायदा व सुव्यवस्थेचा हा प्रश्न आहे. मग जर याच्यामध्ये हे खोटा व्हिडिओ जर असेल तो कुणी पसरवला, कुणी तयार केला, त्यांना कायद्यानं शिक्षा व्हावी आणि जर तो खरा असेल तर लक्ष्मण हाकेवर सुद्धा शासनानं कारवाई करावी, कारण ते दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे याचा अर्थ ते लक्ष्मण हाके जे लढतायत ते ओबीसींचा लढा लढतायत का? आणि लक्ष्मण हाकेचा हा व्हिडिओ खरोखर आपल्याला खोटा वाटतोय का? आणि जर तो खरा असेल तर या लक्ष्मण हाकेच्या पोटातलं नेमकं ओठावर आलंय का? आपल्याला याविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.